तर ही गाडी आहे टाटा एस, 2019चा मॉडल आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. MH 10 Sangli. गाडी गुड कंडिशन आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेलं आहे 4,25,000 रुपये. गाडी एकदम गुड कंडिशन आहे, चपारा माल एकदम गाडी. गाडी टायर, मागचे टायर, पुढचे टायर बटन आहे एकदम गाडीचे. गाडी बॉडी हायटेक बॉडीमध्ये बनलेली आहे गाडी. गाडीचा ऑफर आपण 4,25,000 रुपये ठेवलेला आहे. मात्र कमीत कमी याला 4 लाख 3,90,000 रुपयामध्ये फायनल देऊ आपण याला. 3.5 लाख रुपयापर्यंत लोन पण करून देऊ. 50,000 रुपये डाऊन पेमेंट करायचं फक्त या गाडीला. गाडी एकदम 50,000 रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल. यानंतर पाहू आपण ही पण 24 कॅरेट गाडी एकदम. याच्या तोंडावर पण स्क्रॅच स्क्रॅच काहीच नाही एकदम. गाडी एकदम सील टू सील आहे गाडी एकदम. ही 2021ची गाडी आहे. 2021ची गाडी आहे. टाटा एस गोल्ड पेट्रोल आहे, परंतु गाडी पेट्रोल आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेले आहे 4,10,000 रुपये. मात्र 3,80,000 रुपये देऊन टाकू याला सर. 3.5 लाख रुपये लोन पण करून देऊ. 40,000 रुपये डाऊन पेमेंट करा याला आणि घेऊन जा गाडी.
40,000.
40,000 फक्त. गाडी हायटेक बॉडीमध्ये, गाडीचे टायर वगैरे सगळं कंपनी कंपनी गाडी कंपनी अपडेट आहे. ओनली 20,000 किलोमीटर चाललेली गाडी. यानंतर पाहू आपण MH 26 Nanded passing गाडी आहे. ही पण पेट्रोल गाडी आहे. टाटा एस गोल्ड 2021चा मॉडेल आहे, सॉरी, 21चा मॉडेल आहे. गाडी एकदम गुड कंडिशन बनलेली आहे. गाडीचा ऑफर ठेवलेला आहे आपण 4,11,000 रुपये. मात्र ऑन टेबल याचे पण कमी जास्त होऊन जाईल. याला पण 50 एक हजार रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल आपल्याला. गाडी कंपनी कंपनी टायर वगैरे हायटेक बॉडी आहे. गाडी गुड कंडिशन आहे. पेट्रोल गाडी आहे, पेट्रोल गाडी आहे. ही आहे 2017चा मॉडेल आहे. टाटा एस HT मध्ये ही गाडी. MH 06 Raigad पासिंगमध्ये. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेलं आहे 3,50,000 रुपये. मात्र 3,25,000 रुपये मध्ये फायनल देऊन टाकू याला पण आपण. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. बॉडी वगैरे सगळं, टायर 50% आहे टायर याचे.
Down payment, down payment.
याला सर आपण याच्यावर 2.80 2.90 पर्यंत करू. याला 50 एक हजार रुपये डाऊन पेमेंट भरावं लागेल. यानंतर पाहू आपण अशोक लेलँड दोस्त. ही अशोक लेलँड दोस्त आहे. 2016चा मॉडेल आहे. MH 24 पासिंगमध्ये गाडी आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. गाडी बॉडी हायटेक आहे त्याची. कंपनी कंपनी आहे, थोडे वाढलेले पत्र फक्त. गाडीचे टायर वगैरे सगळं एकदम ओके आहे. गाडीचा ऑफर 4,70,000 रुपये ठेवलेला आहे. मात्र ऑन टेबल याला 4.5 लाख रुपयेपर्यंत फायनल देऊन टाकू. 4 लाख रुपयेपर्यंत लोन पण करून देऊ आपण याच्यावर. 50,000 रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल याला. गाडी एकदम गुड कंडिशन.
ही गाडी आहे 2014चा मॉडेल आहे, सस्पेन्शनवाली गाडी आहे, MH 48 पासिंगमध्ये गाडी आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेले 3,20,000 रुपये, मात्र 3,11,000 रुपयामध्ये फायनल देऊन टाकू याला. आणखीन त्याच्यात पण फटफटी बाबाच्या रेफरन्सने आलं तर याच्यात आणखीन कमी जास्त करून देऊ. 2-2.5 लाख रुपयापर्यंत लोन करून देऊ. 50-60 हजार रुपये डाऊन पेमेंट करा आणि घेऊन जा गाडी. हां, ही गाडी आहे अशोक लेलँड दोस्त. हे 5 बोल्टी गाडी आहे. हे दोस्त LS आहे, स्ट्रॉंग. 2019चा, 2020चा मॉडेल आहे, 20-21, MH 19 Jalgaon, 21चा मॉडेल आहे, सॉरी, 21चा मॉडेल आहे. याचा ऑफर आपण ठेवलेलं आहे 6,25,000 रुपये, मात्र ऑन टेबल याला 6,05,000 रुपयामध्ये एकदम फायनल देऊन टाकू याला. हा, सुप्रो मिनी ट्रक, सुप्रो 2018चा मॉडेल आहे. मी इकडून येतो यार सर. 2021चा व 18चा मॉडेल आहे. 4 लाख रुपये ऑफर आहे त्याचा, 3,70,000 पर्यंत फायनल देऊन टाकू. त्याच्यावर 3 लाख रुपयापर्यंत लोन पण करून देऊ आपण. याला डाऊन पेमेंट 70-80 हजार रुपये करावं लागेल बहुतेक. गाडी गुड कंडिशन आहे, बॉडी वगैरे सगळं एकदम नवीन केलेलं आहे.
काय आई नहीं बहुत अभी तक. मैं बोला कहाँ चल गए, क्या मालूम कहाँ से.
अरे चाब्या गिरिंगी. ही मेगा एक्सल 2000.
आ रहे ना इधर.
कोणती गाडी की निकाल के?
दोनों बोलो. क्या बोले बस? मैं पंढरपुर में ऑफिस पे ना. हाँ, मैं बोला ना तो भूल जाएंगे, भाग जाएंगे उधर की उधर ही. और मैं गया था ना आगे, क्या वहाँ पे मैं. हाँ, तुम आओ ना, इल्लू को मालूम है ना, तुमको नहीं मालूम होगा ना पंढरपुर तो.
हा, तर ही गाडी बघू आपण. ही MH 14 2018चा मॉडेल आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. MH 14 passing आहे, पिंपरी चिंचवड. गाडी एकदम पॅक डब्बा आहे. कंपनीसाठी वगैरे कोणती पण हायटेक बॉडी बनलेली आहे गाडीचं. एकदम गुड कंडिशन गाडी आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेलं आहे 3,50,000 रुपये, मात्र ऑन टेबल याला 2,90,000 रुपये मध्ये फायनल देऊन टाकू आपण याला, एकदम फायनल 2,90,000 रुपये. 2.5 लाख रुपयापर्यंत लोन पण करून देऊ याच्यात. 40,000 रुपये डाऊन पेमेंट करा आणि गाडी घरी घेऊन जाईल.
40,000.
40,000 रुपये फक्त सर. ही आहे 2012ची गाडी, 2012ची गाडी आहे. गाडी एकदम गुड कंडिशन, सस्पेन्शनवाली गाडी आहे ही. गाडीचा ऑफर आपण ठेवलेले आहे 2,30,000 रुपये, मात्र 2,10,000 रुपये मध्ये फायनल देऊन टाकू याला.
पुणे पासिंग.
पुणे पासिंग, पुणे पासिंग आहे, RT Aurangabad आहे. त्यानंतर पाहूया MH 48 passing मध्ये 2012ची गाडी आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. ही पण सस्पेन्शन गाडी आहे, 2012ची आहे. 2,50,000 रुपये ऑफर आहे, 2,40,000 रुपये मध्ये फायनल देऊन टाकू. 40,000 रुपये ते 50,000 रुपये डाऊन पेमेंट करायची याला. 2 लाख एक ऐंशी, 2 लाख रुपयापर्यंत लोन पण करून देऊ याच्यावर आपण. गाडी गुड कंडिशन, टायर वगैरे सगळं ओके.
ही 2013ची आहे, सस्पेन्शनवाली गाडी आहे, 2013चा मॉडल आहे. पेपर वगैरे सगळं डॉक्युमेंट क्लिअर आहे याचे. याचा ऑफर इन्शुरन्स ड्यू आहे, इन्शुरन्स फक्त नवीन फाडून देऊ आपण याचा. याचा ऑफर आपण ठेवलेलं आहे 2,50,000, मात्र 2,40,000 पर्यंत फायनल याला पण देऊन टाकू आपण. 40,000 रुपये, 50,000 रुपये डाऊन पेमेंट करा याला पण. हे 2014ची गाडी आहे सर, दोस्त LS, पाठेवाली गाडी ही, व्हाईट कलरमध्ये पाठेवाली गाडी आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे, इंजन कडक आहे याचं सर. याचं इंजन एकदम कडक आहे. 2014चे 3,60,000 रुपये ऑफर आहे, ऑन टेबल याचे कमी जास्त होऊन जाईल.
लोन वगैरे होतं?
लोन करून देऊ ना याच्यावर, तीन दोन अडीच पर्यंत, अडीच तीन पर्यंत करून देऊ याच्यावर लोन. 50-60 हजार रुपये याला पण डाऊन पेमेंट करावं लागेल आपल्याला. ही 2019ची बोलेरो पिकअप आहे, MH 36. याचा ऑफर आपण ठेवलेले आहेत 8 लाख रुपये, मात्र 7,80,000 रुपयेपर्यंत याला देऊ आपण. 7 लाख रुपयेपर्यंत लोन करू, 80,000 ते 90,000 रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल आपल्याला. गाडी गुड कंडिशन आहे, हायटेक बॉडी आहे. FB ने वन, हा FB 1.3 ही गाडी आहे. बोलेरो, महिंद्रा बोलेरो पिकअप 2015चा मॉडल आहे, MH 17 Shrirampur पासिंगमध्ये गाडी आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे, साधी गाडी आहे. मागचे दोन टायर बटन आहे, पुढचे 50% आहे गाडीचे. गाडी साधी गाडी आहे, सेन्सर फिन्सर काहीच नाही, साधी गाडी आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेले आहे 5.5 लाख रुपये, 5,25,000 रुपये फायनल देऊन टाकू. 4.5 पर्यंत लोन पण करून देऊ याच्यावर. 50 ते 70 हजार रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल या गाडी. ही आहे अशोक लिलँड दोस्त. ही कलम याला सर 302 लागलेली. 2018चा मॉडल आहे, 2018चा मॉडल आहे, 302 नंबरची गाडी आहे. ही गाडीचा ऑफर आपण ठेवलेला आहे 5.5 लाख रुपये, मात्र 5,25,000 रुपयेपर्यंत फायनल देऊन टाकू याला. गाडी हायटेक बॉडीमध्ये, वरतून ओपन आहे, वरतून ओपन आहे, फक्त बॉडीमध्ये बाजूनी हायटेक बॉडी केलेली आहे गाडी. गाडीवर आपण लोन पण 4.5 पर्यंत करून देऊ या गाडीवर आणि 70-80 हजार रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल आपल्याला. हा, ही 24 कॅरेट माल 909, 2011चा मॉडल आहे बाबा. ही 909 BS3 मध्ये गाडी आहे. गाडी MH 20 local Aurangabad passing मध्ये नंबर मध्ये गाडी आहे. गाडीचे टायर, मागचे टायर पूर्ण बटन आहे, पुढचे दोन 50% आहे. गाडीचा ऑफर 5,25,000 रुपये, मात्र ऑन टेबल याला पण कमी जास्त करून देऊ. 5 लाख रुपयेपर्यंत सोडून देऊ गाडी. लोन पण करून देऊ 4 लाख रुपयेपर्यंत. याला लाख रुपये पेमेंट डाऊन पेमेंट करावं लागेल.
1 लाख.
हा, ही आली 2019ची गाडी आहे. 2019चा मॉडेल आहे. गाडी MH 28 Buldhana पासिंगमध्ये आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेला 8 लाख रुपये, मात्र 7,80,000 रुपयामध्ये फायनल द्यायची याला. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. गाडीचे टायर वगैरे सगळं, मागचे टायर नाही, चारही टायर झिरो येच. याला 7.5 लाख रुपयापर्यंत देऊन टाकू सर, जाऊ द्या. टायर पण झिरो आहे, कस्टमरला पण सूट, फटफटी बाबाच्या रेफरन्सने आलं तर. आणि याच्यावर लोन पण आपण 7 लाख रुपयेपर्यंत करून देऊ, 6.5-7 लाख रुपयेपर्यंत लोन पण करून देऊ याच्यावर. 70-80 हजार रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल या गाडीला. चला, त्यानंतर पाहू आपण सर, इकडं ही लाईन मारता का अगोदर? घ्या मग ही टाटा जीप. ही टाटा जीप आहे 17-18ची, 17च्या नोव्हेंबरची आहे, 17चे हा डिसेंबरची गाडी आहे. MH 16 नगर पासिंगमध्ये 2,20,000 रुपये ऑफर आहे याचा, मात्र 1,90,000 रुपये फायनल देऊन टाकू. 1 लाख रुपये, 1.20 1.30 पर्यंत लोन पण करून देऊ. 50-60 हजार रुपये भरा आणि घेऊन जा ही गाडी. गाडी एकदम गुड कंडिशन आहे, टायर वगैरे सगळं ओके आहे. गाडी बॉडी पूर्ण नवीन केलेलं आहे, वर्क पूर्ण एकदम. यानंतर 2015ची टाटा एस. 2015ची टाटाच्या 2,70,000 रुपये ऑफर आहे, मात्र 2,60,000 रुपयेपर्यंत फायनल देऊन टाकू याला. 2 लाख रुपये लोन पण करून देऊ, 60,000 रुपये डाऊन पेमेंट भरा आणि गाडी घेऊन जा. गाडीची बॉडी पूर्ण नवीन केलेली आहे. टायर मागचे दोन आहे चांगले, पुढचे टाकावं लागेल भाऊ घेणाऱ्या मालकाला. हा, नंतर बघू MH 23 मध्ये बीड पासिंग मध्ये मेगा. मेगा 2017ची, 17च्या डिसेंबरची ही पण. याचा ऑफर आपण ठेवलेले 3,50,000 रुपये, मात्र याला पण 3,10,000 11,000 पर्यंत फायनल देऊन टाकू याला. 2-2.5 लाख रुपये लोन पण करून देऊ, 60-70 हजार रुपये भरा आणि घेऊन जा ही गाडी.
60-70.
60-70. ही टाटा एस HT model आहे, 2017चा मॉडल आहे गाडीचा. गाडीचा ऑफर आपण ठेवलेला आहे 3,60,000 रुपये, मात्र 3,40,000 मध्ये, 3,30,000 रुपये मध्ये देऊन टाकू याला गाडीला. MH 20 local Aurangabad number passing मध्ये गाडी आहे. गाडी बॉडी बनलेली आहे पूर्ण, गाडी गुड कंडिशन आहे, पेपर वगैरे सगळं क्लिअर भेटन याचे तुम्हाला. हे 2012ची गाडी आहे टाटा एस. याचा ऑफर आपण ठेवलेला आहे 2,20,000 रुपये, मात्र 1,90,000 रुपये फायनल देऊन टाकू याला पण. मागचे दोन टायर बटन आहे, बॉडी वगैरे सगळं एकदम गुड कंडिशन आहे. गाडीचं काही मेंटेनन्स पण नाही जास्त, गाडी एकदम टकाटक आहे. 12ची गाडी आहे, सेकंड ओनर आहे फक्त, गाडी गुड कंडिशन आहे. याला आपण लोन करू, 1 लाख रुपयेपर्यंत लोन करू, 1-1.5 लाख रुपयेपर्यंत. बाकीचा कॅश करावं लागेल, 60-70 हजार रुपये जे पण काय. हा, ही 24 कॅरेट गाडी आहे सर.
ही 2020ची गाडी आहे. MS 20 local Aurangabad पासिंगमध्ये गाडी आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेलं आहे 4.5 लाख रुपये. 4,25,000 रुपये फायनल करूया आपण. 3.5 लाख रुपयापर्यंत लोन करून देऊ आणि 70,000 रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल याला. 70,000 रुपये. गाडीची टायर वगैरे सगळं एकदम बटन आहे. बॉडी पूर्ण नवीन केलेली आहे. गाडी गुड कंडिशन आहे. ही 2018ची गाडी आहे. याचा 4 लाख रुपये म्हणताय, 3,80,000पर्यंत सोडून देऊ याला पण. गाडी गुड कंडिशन आहे. MS 15 पासिंगमध्ये, नाशिक पासिंगमध्ये. गाडीचं पूर्ण हायटेक वरतीपर्यंत बॉडी आहे गाडीची. गुड कंडिशन गाडी. याच्यावर लोन आपण 3, 3, 3.25पर्यंत करून देऊ. बाकी डाऊन पेमेंट 50-70 हजार. ही आहे टाटा झिप, 2019चा मॉडल आहे. 2,50,000 रुपये ऑफर आहे. 2,30,000 रुपये फायनल करून देऊ याला. 1.5 लाख रुपयेपर्यंत लोन पण करून देऊ शकतो मी याच्यावर. गाडी गुड कंडिशन आहे. 70-80 हजार रुपये भरावं लागेल तुम्हाला. ही आहे पॅक डब्बा. ही लहानी गाडी आहे. गोळ्या बिस्किटसाठी एकदम गुड कंडिशन गाडी आहे. पॅक डब्बा, पूर्ण हायटेक बॉडी, पॅक डब्बा, गोळ्या बिस्किट काय पण असं एजन्सी वगैरे कशासाठी पण एकदम चांगली गाडी आहे. MS 20 आहे, प्लस लोकल औरंगाबादच्या औरंगाबाद सिटीमध्ये गल्ली बोळ्यामध्ये गाडी एकदम फिरू शकते. मतलब गाडीचा ऑफर आपण ठेवलेले आहे 2,30,000 रुपये. मात्र 2,20,000 रुपये फायनल देऊन टाकू. 1.5 लाख रुपये लोन पण करून देऊ याच्यावर.
म्हणजे द्यायची किती down payment?
Down payment sir याच्यावर समजा 1.5 लाख रुपये लोन, 60,000 रुपये भरावं लागेल.
60.
हां, ही पण 17ची गाडी आहे, 2017ची. याचा पण 2,30,000 रुपये ऑफर आहे. मात्र याच्यात पण 2,20,000 मध्ये करून देऊ याच्यावर.